आज तिसरा दिवस सुरू झालेला आहे आतापर्यंत असं वाटलं होतं महाराष्ट्र आणि सभेसाठी मैदान केलं होतं महाराष्ट्र मुस्लिम एकोक्याचा एक वेगळा संदेश सुद्धा आज मिळालेला आहे त्याच्याबद्दल काय कालचा आज हे आता तिसरा दिवस मराठा समाजानं पहिल्या दिवशी निघलो त्या दिवसापासून जो प्रतिसाद दिला तो आजपर्यंत त्या दिवशी प्रत्येक गावाचा शिव सोडायला लागला तालुक्याचा शिव सोडायला लागला आणि जिल्ह्याचाही शिव सोडायला लागला तर मराठ्यांच्या घराघरातल्या मराठ्यांना असं वाटायला लागलं आपलं पोरग आपल्या लेकरासाठी ले ले मुंबईकडे आरक्षणासाठी निघाले आपण आता घरी नाही थांबायचं आपण भेटायला गेलो पाहिजे आशीर्वाद द्यायला गेलो पाहिजे आणि रस्त्या रस्त्यावर लाखानं मराठी हातातले काम सोडून नोकरदार वर्गापासून व्यावसायिकांपासून सगळ्याचे सगळा मराठा समाज हा रस्त्यावरती आशीर्वाद देण्यासाठी यायला लागला आपण दुसरं म्हणणार मदरसा या ठिकाणी आपण सगळे ग्राउंड त्याची व्यवस्था केली मुस्लिम बांधवांनी कारण हे होणं आपण आवश्यक आहे हे बघा हिंदू मुस्लिम हा एकोपा होणं सुद्धा आवश्यक आहे कारण हे लोकशाहीचं राज्य आहे हे संविधानाचं राज्य आहे तिथं एकमेकाला साथ देणं आवश्यक आहे ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असला पाहिजे त्यांच्या धर्माचा त्यांना मुस्लिम धर्माचा स्वाभिमान आहे मला माझ्या हिंदू धर्माचा स्वाभिमान आहे पण दोघांमध्ये मानसकी जिवंत आहे आणि एकमेकाला साथ द्यायचं ठरवल्याच्या नंतर कारण धर्म हा विषय वेगळा आहे आणि मागणी एखाद्या समुदायाला मागणं हा विषय एकदम वेगळा आहे ज्यावेळेस आम्ही मुंबईकडे पायी निघालो मराठा समाजाला आरक्षण मिळावं इथं धर्म नाही आला इथं एका लेकराला आरक्षण आहे ती मागणी आणि त्या मागणीला साथ देण्यासाठी मुस्लिम धर्म सम, मुस्लिम बांधव समोर आले आणि त्यांनी राहणे इथं ग्राउंडची व्यवस्था केली सगळी बघा धर्म वेगळा मी पुन्हा पुन्हा तेच सांगितलं की धर्म वेगळा त्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे मला माझ्या धर्माचा स्वाभिमान नाही आणि तो असला असलाच पाहिजे तो असलाच पाहिजे त्याच्यात काय गैर असण्याचं काही कारण नाही परंतु मुस्लिम समाजाने एक नवीन आदर्श सुद्धा दिलाय पहिल्यांदा मदरश्यावरती भगवी झेंडे आणि अशा ठिकाण राहायला छत्रपती शिवरायांच्या काळात झालं होतं त्या ठिकाणी भगवा झेंडा होता त्या ठिकाणी एक मुस्लिम माता माऊलींना कसलंच भय नव्हतं संरक्षण होईल असं होतं आता मदरशावरती भगवा झेंडा आणि तिथं मनोज जरांगी समीकरण काय त्यामुळं हे एकीच रूप अनेक काही दिवसांना तुम्हाला ग्राउंड वर दिसल कोण आहे सांगत राहिले सॉरी या मदर्शामध्ये खूप मी बघितलं की मुलं जे अनाथ मुलं गरीबांचे मुलं त्यांच्याकडे खूप चांगलं काम त्यांचं इथं आहे आणि इथं ऍडमिशन देताना आयटीआ असो किंवा असो इथं मुस्लिमालाच नाही तर हिंदू धर्मांच्या मुलांना सुद्धा ऍडमिशन दिलेली आणि ते मुलं सुद्धा मला आता भेटलेत चांगलं कौतुकाचं से, काम त्यांचं चालू आहे दुसरा प्रश्न असा आहे आम्ही म्हटलेला आहे की दुसरा प्रश्न असा आहे पाटील की तुम्ही आज जसं मद्राशामध्ये थांबलात सगळे मुस्लिम बांधव तुमच्या पाठीशी आहेत मग तुम्ही पाठीमाग एकदा म्हणाला होता की मुस्लिम बांधवांना सुद्धा कसं आरक्षण मिळत नाही मी पाहतो फक्त मला आधी माझा प्रश्न सोडव अगदी बरोबर आहे त्यांनी साथ द्यावी म्हणून नाही द्यावी किंवा नाही दिली तरी पण धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा म्हणले एकदा हा ज्वलंत मराठ्यांचा प्रश्न येऊ एकदा मिठू द्या धनगर बांधवांना कसं आरक्षण देत नाही मुस्लिम बांधवाला कसं देत नाही काल मुख्यमंत्री असं म्हणाले की अडचण महाराष्ट्राची होऊ लागली आहे आणि तुम्ही माघार घ्यावं आणि सकारात्मक पाऊल टाकले काम करते शिंदे साहेबांनाच माझी विनंती आम्हाला राज्याला अडचण व्हावी असं वाटत नाही अडचण सरकारकडून आणि प्रशासनाकडून व्हायला लागली आमच्या नोंदी सापडलेल्या असताना तुम्ही देत देत नाही नाही तो डाटा त्यांच्या परिवाराला प्रमाणपत्र देत नाही आणि सगळे आपण घेत नाही शिंदे सुद्धा कायमच काम करून मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या असे महाराष्ट्रातले बी बरेच जिल्हे आहेत की तिथे नोंदी पण कमी सापडल्या मग जर एवढे सात महिन्यापासून आदेश दिलेले असताना काम कसं होत नाही आम्ही आम्ही मुंबईला आम्हाला यायला हवच नाही पण हे का कुठं व्हॉट्सअप वरती निरोप पाठवायचा विषय नाही हा राज्यातल्या जनतेचा मोठा प्रश्न आहे आणि त्यांनी ओळखून घ्यावं हा प्रश्न विचारला बरं झालं की त्यांनी ओळखून घ्यावं गावागावातला लाखांना समाज एकवटलाय जिल्ह्या जिल्ह्यातला तालुक्या तालुक्यातला आपण ता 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 प्रत्यक्ष बघितलं इथून तिथून पातर्डी असल तिसगाव असल जे गाव असतील करंजी असल आता नगर आहे उभा राहायला सुद्धा होते जागा नाही यात हे सरकारच्या लक्षात येत नाही का लोक जर रस्त्यावरती कामं टाकून पळायला लागले आणि तुम्ही भाषा करता चर्चा बनची दार बनची वेळ द्या देऊ अहो जर मुंबईत गेले आणि तिथं जर तुम्ही काही त्रास द्यायचा प्रयत्न केला तर राज्यातला मराठा एकही थांबणार नाही जसे मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठी असणार आहेत तसे इकडे राज्यातल्या रस्त्या रस्त्यावर फक्त आणि फक्त मराठीच असणारे याची सुद्धा जाणीव सरकार म्हणून आपण पालकत्व स्वीकारले म्हणून घ्यायला पाहिजे कारण ही जनता ही दैवत मानता तुम्ही आणि या जनतेचा प्रश्न सोडत नाही ते आम्हाला विठीच धरताय आणि राज्य म्हणताय की अडचणीत आलंय आणि वेटे सामाला धरलंय हे सरकारला शोधताय का असं समजतंय की आज संध्याकाळी म्हणजे राम मंदिर सोहळ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी तुमच्या बरोबर भेटण्यासाठी शिष्टमंडळ येऊ शकतं येऊ द्या दे आम्ही स्वागत केलंय आम्ही दरवाजे एवढे ठेवलेत या आमचं काहीच म्हणणं नाहीये आम्ही कुठे दरवाजे मराठ्यांनी बंद केले फक्त एक जाणीव असू द्या कोणची जाणीव असू द्या की आता तरी सहजतेने आंदोलन घेऊ नका जर लोक आंतरवाली पासून नगरपर्यंत लाखाने मी लाखांना शब्द वापरतोय कारण तुमच्या पुढे खोटं बोलणं सोपी गोष्ट नाहीये हो कारण तुम्ही चेक करताय मी रात्री सहज बघितलं सहज बघितलं आतापर्यंत बघितलं नव्हतं मी पुढे होतो म्हणलं गाड्या पुढे जाऊन जाऊ द्या जेवणाच्या ठिकाणी पोरांची हरबडणे झाली पाहिजे आपल्याला दोन वाजते यांना नऊ वाजता जाऊ द्या ज्यावेळेस गाड्या निकाल सुरू झाल्या अहो आमची नगरमध्ये पोहोचते तरी गाड्या पाठीमागून येतच होत्या सरकारला एवढं पण कळत नाही का की समाज जर एवढ्या ताकते ना नगरपर्यंत पुणे आणखीन वाशी यायची पंचवीस तारखेला सकाळी महाराष्ट्रातला मराठा निघणार आहे मुंबईकडं सव्वीस ला सकाळी मुंबईत आझाद मैदानला जाण्यासाठी तर मुंबईत व राहायला जागा राहणार नाही हे त्यांच्या लक्षात येत नाही का तरी पण आणखी ना मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप फेसबुकवर आम्हाला पाठवते कागद हे काय चिल्लर मुद्दा आहे का व्हॉट्सअप फेसबुकवर खेळायला इतका समाज जर जागृत झालाय इतकं तुटून समाज पडलाय आज माता माऊल्यांसह सुद्धा रात्र दिवस लोक रोडवरती एकट्या करंजी घाटात चार कार्यक्रम झाले नुसत्या करंजी घाटात आणि ते पण हे होते की एका कार्यक्रमाला वीस सत्तीस हजार लोक नसते म्हणून एक बी त्यातला जाणीव नाही सरकारला याची गांभीर्य पण नाही का नुसतं सरकार चालवायचं म्हणून असं नसतं ही दैव जनता दैवत आहे याने आपल्याला साथ दिलेली मग यांचा प्रश्न काय आपण पुढे होऊन जाणून घेतला पाहिजे ते सोडून पुढे सत्तेची रग अंगात घेऊन आंदोलन मोडायचा प्रयत्न नसतो आणि ते जर प्रयोग डबा झाला ना तर तुम्हाला सांगतो रस्त्या रस्त्यावर त्या राज्यासह देशात आंदोलन सुरू होईल असं म्हणता की ताटरपणा न करता सामंजस्य घेतलं पाहिजे आज तुम्ही आवाहन कराल का हा शब्द मी वापरतोय की सरकारला आवाहन कराल का मी परवाच केलाय विनंती केली की तुम्ही आमच्या सुरू आहेत कोणतरी म्हणलं ते बंद केलं म्हणलं बंद बंद चाल कर बंद आमच्या गुंडार बंद म्हणजे बघा उलटा घेर आमच्या गोंदारा बंद पाहिजे त्यांच्या गुण बंद अरे धांदा नाही नाही अठरा झाली अठरा तारखेला शिष्टमंडळ आलो होत अठरा एकोणीस वीस एकवीस आज बावीस आहे पाच दिवस झाले पाच दिवस झाले तुमच्याशी चर्चा नाही ठीक आहे ना अवश्य जाऊ दे पाच दिवस झाले चर्चा होऊ शकली नाही झाली नाही त्यांच्या मनात काय मला माहित नाही पण आम्ही मुंबईकडे राहुल आणि आरक्षण घेतल्याशिवाय मी हटत नाही आता कारण ते हक्कच आहे हे सगळ्यांना पडतंय गोरगरीब मराठ्यांपासून श्रीमंत मराठ्यांपर्यंत नोकरदार मराठ्यांपासून व्यावसायिक मराठ्यांपर्यंत सगळ्यांना पडतय शेतकरी मराठ्यांपासून सगळ्यांना नाही पडतंय तर आपल्या नोंदी सापडल्यास सरकारला दिलं पाहिजे सरकार महाराष्ट्रातल्या जनतेला मुद्दा मिळीस धरायला लागलोय सत्तेच्या जीवावर हे मराठ्यांच्या लक्षात आता तुम्ही निघताय मुंबईकडे पण अजून आझाद मैदानासाठी परवानगी दिलेली नाहीये कुठली प्रोसिजर झाली नाही कसं असणार आहे पुढचं नियोजन कारण सरकारकडनं परवानगी मिळत नाही पोलिसांकडनं परवानगी मिळत मुंबईमध्ये रोखायचा प्रयत्न सुद्धा होतो एक गोष्ट सगळ्यांना मान्य आहे आणि मान्य असायला पाहिजे लोकशाहीला आणि कायद्याला धरून आम्ही अर्ज केले आणि अमरन उपोषणाला परवानगी देणार नाही ही सगळ्यात मोठी सरकारची नाचक्की असणार आहे मी नाही मिळाली तरी जाऊन बसणार आहे आणि मिळाले तरी जाऊन बसणार आहे परंतु कायद्याचा आणि सरकारचा सन्मान आम्ही केलेला आहे अर्ज देऊन आमचा आणि तुम्ही कायदा जर पायतोडी तुडवत असाल हो तर सत्तेच्या जोरावर आणि परवानगी देणारी सगळ्यात मोठी नाचक्की असणारी सरकारची कि परवानगी शांततेच्या आंदोलनाला पर दिली पाटील यांच्या पंधरा मागणी सरकार सरकार त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करते ते सरकारमध्ये का बसून गेले त्यांना काय माहिती काल रात्रीच्या भाषणात तुम्ही छगन भुजबळांचं नाव न ना घेता एक आव्हान दिलेलं आहे जर असं जर झालं तर मंडळ आयोगालाच आव्हान देणार मग तो कशाला म्हणतो बार बार आम्ही कुणबीचे प्रमाणपत्र चॅलेंज करू म्हणजे आमचे या भारत देशात कोणाच्याच शासकीय नोंदी सापडणे मराठ्याच्या सापडल्यात आणि ते म्हणतो चॅलेंज करू आमचं चॅलेंज करू तर तुमचा स्वीकारलेलाच नाही आम्हाला गोरगरीबाचं आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे पण गोरगरीबीष बंदाचं वाटलं नाही करायचं आम्हाला इतकी नियत खराब आमची नाही कोणाच्या लेकरांचं वाटव करून आपल्याला मिळवायचं इतकी वाईट नियत आमची नाहीये पण तुम्ही जर मग आता आमच्या लेकरांचे नरडे दाबणार असतात आमच्या नाविला अडचण करायला पहिल्यापासूनच केली ना के के ते काय माणूस आहे का तेच मला इच्छे जाऊच ना का बरं ते कुंकड बोलत आहे ते सगळा कार्यक्रम बिघडून टाकला आमचा बांधवर एकामेकांच्या बैल जाऊन देणार लोक त्याला काय तरी गरीब बसल्या बसले आपलं आमच्या शेंगा तिथं बसून का आम्हाला आमच टाकी ते आडे तिडे पाय कुंकडे पिशीन चल ते बाजाराला निघाले बी कुड कामांना सगळं पुढचं नेमकाहीच नाही मग किती आमचा किती प्रेम होत एकमेकात आम्ही एकमेकाच्या लग्नात वाटल्या एकमेकाच्या दुखात धावून जातो एकमेकाला काही लागलं तरी लगेच देतो कोणाला गाडी नसली देतो कोणाला मोटरसायकल नसाल कोणाला बैल नसेल कोणाला आऊत नसेल कोणाला पाणी नसेल इतकं एकमेकाच्या मदतीला जाऊन जातो हे मध्ये आल्यापासून एडपट आमचा सगळा खेळ माहिती आहे थेट मराठा आणि ओबीसी मध्ये वितुष्ट काम छगन केलेलं आहे आणि करतायत आणलं ना गोरगरीब धनगर बांधव आणि गोरगरीब वंजरी बांधव यांचं आरक्षणाला धक्काच लागत नाही आमच्या तरी पण त्यांनी काही काही म्हणतो आम्ही सगळे नाही काही जणांच्या डोक्यात घुसलच नाही त्यांनी सांगितलेलं पण सामान्याचं लक्षात आलं राजकारणी माणूस याच्या फायद्यासाठी उचललं लागला आपण कशा समज खराब करायचे करा मराठ्यात आणि आपल्या गावखेड्यात आणि गावखड्यात आमचे समज चांगलेच आहेत आणि हे काय मी राहणार आहेत आणि आम्ही ते टिकून ठेवणार किती किटिवळ करतोदा बारामतीमध्ये बोलताना म्हणाले की संविधानिक पद्धत आहे कायद्याने वेळ लागतो थोडा वेळ द्यावा घ्यावा कोण अजित दादा मग आता धीर कशाला असतो मलाच कळना त्याला मला एकदा या तरी लांबून राहणार एकदा या दूध का दूध पाणी का पाणी करू सात महिने तुम्ही एकदा आले बी नाही बाकीचे बरेच येऊन दमले तुम्हाला गाडी लागा ना एसटी तिकीट काढून देतो आम्ही या ना एकदा बोलू मी म्हणजे आडमोड आड नाही बोलत त्यांना एकदा या ना समाजाच्या लेकरात आता कल्याण व्हायला लागले एकदा या संविधानाच्याच मार्गाने चाललोय सात महिने वेळ दिला उलशिक तिरशिक नाही दिला सात महिने लहान वेळ नाहीये उलट तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलायला पाहिजे सरकार तुम्ही चुकीचा करायला लागला डायरेक्ट म्हणला पाहिजे त्यांनी सात महिन्याचा वेळ दिला पेक्षा किती वेळ द्यायचा हे अजितदादांनी स्वतः सरकारला म्हणायला पाहिजे की हे पोरांच्या नोंदी सापडल्या मराठ्यांच्या नोंदी नसत्या सापडल्या तर तुम्ही नव्हतं द्यायला पाहिजे असं अजितदादानी सरकारला म्हणायला पाहिजे पण आता नोंदी सापडल्या कस काय देत नाही तुम्ही जर अजित पवार आज आले भेटायला तर तुम्ही तयार आहात या म्हणून सांगता येत ना कधी भेटत तयार आर्मी कोणाला भेटूत अजित पवार यांचं नाव आरक्षण घेऊन आले तर गळ्यात उडी आणतो तुम्ही त्यांची भेटायचं काय आता फोन बसतो की सुटतच नाही नाही गेल्या आठवडाभरापासून तुम्ही आणि त्यांच्या वक्तव्यात जरा असा असं विसमाती म्हणजे जरा काहीतरी एकमेकांकडे खार खाऊन बघितलं असं का वाटते का, थोड्या घाम्या त्यांचा वावर कब्जा केला त्यांचा ते मला मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलवला मग ते मराठीच नाही कोणाचं आपण सोडितच नाही त्या कारण मला जातीपेक्षा मोठं कोण नाही मी कोणाला गिनीत बी नाही त्यांना काय म्हणतो गरज होती कारवाई करू आता कारवाई जर झाली ना आम्ही म्हणणार यांच्याच मुळे झाली येण्याच काढी लावून दिली तिथे पोलिसाला म्हणजे त्याने जे नेते डोक्यात आणून दिले घेण्या देण्याच आज श्रीरामाची प्राण आहे मोठा सोहळा होतो आणि मुख्यमंत्री मात्र गेले नाही ते जाणार होते त्यांचं नियोजन होतं पण असं कळतंय म्हणजे खरं काय कुठं माहित नाही की या आरक्षणामुळे या आंदोलनामुळं त्यांनी जाणं टाळलेलं आहे आता आरक्षणाचं आंदोलन आहे हिंद ते जायला किती दिवस लागते आणि का आणि आज आमचा हिंदूवासी हिंदू हिंदुस्थानच्या नागरिकांचा भारतवासी यांचा आनंदाचा सोहळा आहे आणि तो आनंद मनामनात आणि आम्ही फक्त जाऊ शकलो नाहीत ते आमचा नियोजित हा कार्यक्रम साडेचार पाच महिन्यापासून परंतु अं देवाचं नाम नामस्मरण ना आपण कुठून ना करू शकतो कुठून पण पूर्वी ग्रंथातच आहे की रा शेतात काम करताना ही नामस्मरण घेतल्यामुळे देवाला सुद्धा शेतात यावं लागलं होत आम्ही उठलं की राम राम म्हणतो उठलं कीच राम राम म्हणतो आम्ही इकडे आनंद साजरा करणार आज आता गेलं की नगरमध्ये इथून तिथून रोन सारखं त्याला काय असं काय की इथं केलं की बस झालं इथून तिथून आजचा दिवस उद्या आणि मग नंतर जाणार आता एक मिनिट उत्सव सोहळा तुमचा कसा असणार आहे दिवसभराचा राम मला आता जाणार आम्ही पूजा करणार आरती करणार जय घोष करणार तिथं फुलं उदाळणार आणखीन काय असतात पाय पडणार अरे जय श्रीराम धनात धन घोषणा होणार हे बघा मी वेगळा तत्वता माणूस मी सगळ्याच धर्मांना मानणार सुद्धा आहे आणि की जिवंत ठेवणार आहे पण जसा बाकीच्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे तसा माझ्या हिंदू धर्माचा सुद्धा मला स्वाभिमान आणि तो असणं आवश्यक आहे त्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असलाच चल धन्यवाद